नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय भोर, इकोमॅक्स ॲग्रो कंपनी प्रतिनिधी. आज आपण वैजापूर तालुक्यातील घायगाव येथे आलेलो आहे गवळी काकांकडं. नमस्कार काका, तर काय समस्या आहे तुमची?
नमस्कार. समस्या एक आहे का फुलकळी जी लागली ती जेवढी पाहिजे होती तेवढी ह्याच अर्ध्या ह्याच्यात लागली नाही, एका बाजूला लागली. पुन्हा आता हे तुम्हाला दाखवलं ना ते व्हाईट त्याच्या ब्लॅकेजपणा आला त्याच्यावरती, तो ब्लॅकेजपणा एक, आणि पुन्हा मिलीबग येऊ नये, म्हणजे पूर्व नियोजित असा पाहिजे का ज्याच्या मिलीबग येऊ नये. तर आल्यानंतर सेटिंग म्हणजे त्याला कव्हर करणं भारी पडतं. अगर पहिले जर त्याला <clears throat> काय म्हणतात
प्रिव्हेंटिव्ह,
हां ते ते जर झालं तर मग चांगलं होईल.
तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपण काकांकडे आलो, आपण पूर्ण बागेचा चक्कर मारला तर झाडं पाच वर्षाचे आहे, त्या मानाने झाडाला अजिबात फळच नाही आणि म्हणजे फुलकळी आली होती पण टेम्परेचरनी त्यांची बरीचशी फुलकळी गळून गेली.
हं. हं.
तर आता आपण ह्या झाडांना इकोमॅक्स ॲग्रोचं जे इकोबार आहे तर ते दोनशे लिटरला पाचशे मिली इकोबार, बोरॉन अडीचशे ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस एक किलो आणि साफ पावडर पाचशे ग्रॅम असा स्प्रे देणार आहे. तसेच हा स्प्रे घेतल्यानंतर आठ ते दहा दिवसात काका तुम्हाला कसा रिझल्ट येईल ते तुम्ही आम्हाला अवश्य सांगा. तसेच काकांना अजून एक अशी समस्या आहे का बऱ्याच ठिकाणी मिलीबग दिसून आलेला आहे त्यांच्या डाळिंब सीताफळावर, तर त्यासाठी आपल्याला फिप्रोनिल चाळीस टक्के आणि इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के कंटेन असणारं कोणतंही औषध मार्केटमध्ये जसं लेसेंटा किंवा गार्डाचं पोलीस असं भेटतं ते तुम्हाला मारायचं आहे.
सीताफळ मी मिलीबग येऊ नये त्याच्यासाठी पहिले <clears throat> काय काय
आणि आणि समजा मिलीबग येऊ नये यासाठी तुम्हाला थायमिथोक्झाम म्हणजेच ॲक्ट्रा हे औषध वापरायचं आहे प्रिव्हेंटिव्हमध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही इकोबार घेऊ शकता, बोरॉन आणि झिरो बावन्न चौतीस घेऊ शकता. ज्यांचे आता फळं पेरू साईज किंवा चिकू साईजमध्ये तर त्यांनी साईज मास्टर बोरॉन झिरो बावन्न चौतीस हा स्प्रे घ्यायचा आहे. त्यांनी तुम्हाला साईज, कलर, वजन आणि फळाचे गोडीमध्ये पण फरक दिसणार आहे. धन्यवाद.